श्री सत्यनारायण चरणी नमस्कार करून सत्यनारायण कथेला प्रारंभ करत आहे. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण कथा प्रारंभ. श्री गणेशाला नमस्कार असो. श्री सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकेकाळी शौनकासह सर्व ऋषीमुनींना पुराणे सांगणाऱ्या सुतांना प्रश्न केला. त्यावर ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मनात इच्छा असलेले फल कोणत्या व्रताने किंवा तपाने प्राप्त होईल याचे ज्ञान व्हावे अशी आमची मनीषा आहे. तरी ते ज्ञान आम्हा सांगावे. तेव्हा सूत सांगू लागले, भगवान कमलापती विष्णू यांनी नारद मुनींनीच विचारले होते. तेव्हा देवर्षी नारदांना भगवंतांनी जे सांगितले तेच आपणास सांगतो, शांतपणे ऐकावे. सूत सांगू लागले, एकदा भक्तियोगी नारद हे परोपकारार्थ अनेक लोकी संचार करताना असेच मृत्यूलोकी पोहोचले. त्यावेळी स्वकर्म प्रभावे अनेक योनीमध्ये जन्मून दुःख भोगणारे असे जन त्यांनी पाहिले. या जनांचे दुष्ट नष्ट करण्यासाठी कोणता उपाय करावा हा विचार मनात घोळवीत ते विष्णुलोकी पोचले. तेथे शुक्लवर्ण, चार हात असणाऱ्या तसेच शंख, चक्र, गदा व पद्म धारण करणाऱ्या, गळ्यात वनमाला धारण केलेल्या अशा नारायणाचे दर्शन घेऊन त्याची स्तुती केली. नंतर ते म्हणाले, वाचा व मन या पलीकडे ज्याचे रूप असते, ज्याची असामान्य शक्ती असते, ज्याला प्रारंभ, मध्य आणि अंत असत नाही, जो निर्गुण निराकार आहे, सत्व, रज, तम या गुणांच्या अतीत असा आत्मा आहे, जो सर्वापूर्वीच अस्तित्वात आहे, जो भक्तांच्या दुःखांचा नाश करतो, अशा श्री विष्णूला मी वंदन करतो. ही स्तुती ऐकून श्री भगवान विष्णू नारद मुनींना म्हणाले, हे नारदा, तू येथे कोणत्या हेतूने आला आहेस? तुझ्या मनीचे इच्छित मला सांग, मी त्याचे निराकरण करीन. त्या प्रसंगी नारद उत्तरले, या मृत्यूलोकी सारे जन त्यांच्या कर्मानुसार नाना योनीमध्ये जन्म पाहून आपल्या पापकर्मांची फळे भोगत आहेत. तरी हे नाथा, मजवर आपली कृपा असल्यास त्यांचा दुःखांचा कोणता अल्प उपायाने नाश होईल तो उपाय सांगावा, तो ऐकण्यास मी उत्सुक आहे. तेव्हा श्री विष्णू भगवान उत्तरले, हे वत्सा, लोकांवर कृपा करण्याच्या इच्छेने तू चांगला प्रश्न केलास. ज्या उपायाने लोक मोहमुक्त होतील असा उपाय मी सांगतो. हे नारदा, स्वर्गलोकात तसेच मृत्यूलोकात एक महत् पुण्यदायी गुप्त व्रत अजूनही आहे, ते तुला मी सांगतो. ते व्रत म्हणजे श्री सत्यनारायणाचे व्रत होय. हे व्रत केल्याने माणसास लगेच सुख मिळून परलोकी मोक्ष मिळतो. या भगवंताच्या उत्तरावर नारद म्हणाले, त्या व्रताचे फल, त्याचा विधी कसा आहे, कोणी करावे, ते व्रत केव्हा करावे, ते मला सविस्तर कथन करावे. त्यावेळी भगवान विष्णू म्हणाले, हे व्रत दुःख, शोक, दैन्य नष्ट करून धनधान्याची समृद्धी करणारे आहे. सौभाग्य, संतती व सर्वत्र विजय मिळवून देणारे आहे. असे हे व्रत श्रद्धा भक्तिपूर्वक आचरावे. ब्राह्मण तसेच आप्तजन यांच्यासह सायंकाळी सत्यनारायण प्रदोषकाळी पूजा करावी. दूध, तूप, गव्हाचा रवा, साखर, केळी हे प्रत्येकी सव्वा प्रमाण समभाग घेऊन भक्तिभावाने प्रसाद केल्यावर तो प्रसाद श्री विष्णूस अर्पण करावा. गव्हाचा रवा, साखर हे न मिळाल्यास तांदळाचा रवा व गूळ घेऊन ते सव्वा प्रमाण शिरा करून त्याचा नैवेद्य श्री सत्यनारायणास अर्पण करावा. आप्तजनासह कथा ऐकावी. ब्राह्मणास दीक्षा द्यावी.
दक्षिणा द्यावी. बंधुजनासह ब्राह्मणाला भोजन द्यावे. भक्तिभावाने प्रसाद घ्यावा. रात्री नृत्य गीतगायनाचा कार्यक्रम ठेवावा. नंतर सत्यनारायणाचे स्मरण करीत घरी जावे. घरी सत्यनारायण असल्यास सत्यनारायण जागवून मग झोपावे. अशा पूजनाने माणसाची इच्छा पूर्ण होईल हे निसंशय होय. या कलियुगात मृत्युलोकी सुखप्राप्तीचा हा सोपा सुलभ उपाय आहे. इति श्री स्कंदपुराणातील रेखाखंडांतर्गत सत्यनारायण कथेचा प्रथम अध्याय समाप्त. हरे नमः. अध्याय पहिला समाप्त. अध्याय दुसरा. भगवान विष्णू उद्गारले, हे द्विजा, पूर्वी हे व्रत कोणी केले ते सांगत आहे. काशीनगरीमध्ये दरिद्री ब्राह्मण होता. तो तहान भुकेने व्याकुळ अवस्थेत भटकत असे. त्या दुःखी ब्राह्मणास पाहून भगवानांनी म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले व आदराने त्यास विचारू लागले, विप्रा, या पृथ्वीवर तू दुःखी अवस्थेत का भटकतोस? त्याचे कारण मला समजावून घ्यायचे आहे, ते तू मला सांगावे. त्यावेळी ब्राह्मण सांगतो, मी अत्यंत दरिद्री ब्राह्मण असून भिक्षेकरिता भटकतो. महाराज, यावर तुम्हाला उपाय माहीत असल्यास कृपया सांगावा. त्यावर ब्राह्मण म्हातारा स्वतः भगवन त्यास सांगू लागला, भगवान सत्यनारायण हा इच्छित फळ देणारा आहे. जे व्रत केल्याने माणूस दुःखमुक्त होतो ते व्रत म्हणजे सत्यनारायण पूजन होय. त्याचे पूजन तू कर. नंतर त्या व्रताचे योग्य असे विधान सांगून वृद्ध ब्राह्मण स्वरूपातील सत्यनारायण अदृश्य झाले. वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी करीन या ध्यासाने त्या दरिद्री ब्राह्मणास झोपही लागेना. सकाळी उठताच मी सत्यनारायण व्रत करीन असे म्हणून तो ब्राह्मण भिक्षेस गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळसे द्रव्य मिळाले. त्यामुळे त्याने आप्तजनांसमवेत श्री सत्यनारायण व्रत केले. त्या व्रतामुळे तो ब्राह्मण दुःखातून मुक्त झाला व त्याला यथोचित वैभव प्राप्त झाले. त्या प्रसंगापासून त्या ब्राह्मणाने अनेक वेळा हे व्रत आचरले. त्या व्रताचरणाने तो पापमुक्त होऊन मोक्षाप्रत गेला. त्यापुढे सूत म्हणाले, हे विप्रहो, माणसाने पृथ्वीवर सत्यनारायणाचे व्रत आचरताच त्याचे दुःखे नाहीसे होतील असे जे व्रत नारायणाने नारद मुनींना सांगितले ते तुम्हाला सांगत आहे. अधिक काय सांगू बरे? या प्रसंगी ऋषी उत्तरले, हे मुनिश्रेष्ठा, त्या ब्राह्मणाकडून हे व्रत कोणी ऐकले व केले ते आपण सांगावे. व्रताबद्दल आमच्या मनात श्रद्धा निर्माण झाली आहे. तेव्हा सूत म्हणाले, पृथ्वीवर ज्यांनी व्रत केले ते ऐकावे. एकदा तो श्रेष्ठ ब्राह्मण त्याच्या ऐश्वर्यानुरूप आपल्या आप्तजन बंधूसह हे व्रत करण्यास प्रवृत्त झाला. त्या प्रसंगी एका मोळी विक्या तेथे आला. त्याने लाकडे बाहेर ठेवली व तहानलेला तहानलेला तो ब्राह्मणाच्या घरात गेला. त्यावेळी ब्राह्मण व्रत करण्यात मग्न असलेला दिसला. तेव्हा ब्राह्मणास नमस्कार करून तो मोळी विक्या म्हणाला, हे प्रभू, तुम्ही काय करीत आहात? हे केले तर कोणते फळ मिळते ते मला विस्तारपूर्वक सांगावे. तेव्हा ब्राह्मण सांगू लागला, हे सत्यनारायण व्रत इष्ट कामना पूर्ण करणारे असे आहे. त्याच्या कृपा प्रसादेच मला हे धनधान्य मिळाले आहे. त्यामुळे हे व्रत समजून घेऊन मोळी विक्या आनंदित झाला व पाणी पिऊन आणि प्रसाद भक्षण करून संतुष्ट होत होत तो नगरात गेला.
तो सत्यनारायण व्रताचाच विचार करू लागला. आज मला मोळ्या विकून जे द्रव्य मिळेल त्यातच मी सत्यदेव व्रतासाठीच खर्च करीन असा संकल्प करीत डोक्यावर मोळी घेतलेला तो मोळी विक्या धनिकांची वस्ती असणाऱ्या रम्य नगरात गेला. त्या दिवशी त्यास लाकडे विकून दुप्पट धन प्राप्त झाले. त्याने त्या धनाचा उपयोग केळी, दूध, तूप, साखर व गव्हाचा रवा सव्वा अशा प्रमाणात घेतले. त्याने घरी जाऊन आप्तजनांसह सत्यनारायण व्रत केले. त्या व्रताने मोळी विक्या धनवान, पुत्रवान, सुखी होऊन मृत्यूनंतर विष्णुलोकी गेला. इति श्री स्कंदपुराणातील रेखाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय समाप्त. हरे नमः. अध्याय तिसरा. सूत सांगू लागले, हे मुनिजन, मी पुढे आणखी सांगत आहे ते ऐकावे. पूर्वी उल्कामुख हा एक राजा होता. तो जितेंद्रिय असून दरवर्षी देवळात जाऊन ब्राह्मणास दान देऊन समाधान ठेवी. त्याची पत्नीसुद्धा शीलवती व सुंदर कमलवदना होती. एका नदीतीरी तो सत्यनारायण व्रत करीत होता. अशा वेळी व्यापारासाठी भरपूर द्रव्य घेऊन साधू नामक एक वाणी तेथे आला. आपली नौका तीराला लावून तो राजाला भेटण्यास गेला व नम्रपणे राजाला विचारता झाला. साधू म्हणाला, महाराज, भक्तिभावनेने एकरूप होऊन आपण काय करतायत ते आपण मला उघड सांगावे. राजा त्याला म्हणतो, हे साधू, अत्यंत तेजस्वी विष्णूचे पूजाव्रत आप्तजनांसह संतती प्राप्तीसाठी करतात. राजाच्या बोलण्यावर साधुवाणी म्हणाला, हे राजन, आपला हेतू मला सांगावा. आपल्या सांगण्यानुसार मीही हे व्रत आचरेन. मला संतती नाही, या व्रताने माझी मनीषा साध्य होईल. राजाने व्रत सांगितले. नंतर साधुवाण्याने व्यापार करून तो आनंदाने घरी गेला. त्याने पत्नीला हे संततीदायी व्रत सांगितले व म्हणाला, जेव्हा संतती होईल तेव्हा मी या व्रताचे आचरण करेल. असे साधुवाण्याने लीलावती नामक आपल्या पत्नीला सांगितले. तदनंतर ती लीलावती भार्या पत्नीधर्मानुसार आनंदी चित्ताने वागत असता सत्यदेव प्रसादे गरोदर राहिली. पुढे 10व्या महिन्यात तिला कन्यारत्न झाले. ती कन्या शुद्ध पक्षातील चंद्राप्रमाणे हळूहळू वाढू लागली. तिचे नाव कलावती असे ठेवण्यात आले. मग लीलावती आपल्या पतीस म्हणाली, आपण ठरविलेले व्रत का आचरत नाही? त्यावेळी साधुवाणी म्हणाला, हे प्रिये, आपल्या कन्येच्या विवाहसमयी ते व्रत मी पूर्ण करेन. असे म्हणून साधुवाणी नगरात गेला. कलावती आपल्या पित्याच्या घरी वाढीत होती. आपली कन्या विवाहास योग्य झालेली पाहून साधुवाण्याने आपल्या दूतास नगरात पाठवले. कन्येच्या विवाहासाठी श्रेष्ठ वर शोधण्यास त्याला सांगितले. तो दूत कांचन नावाच्या नगरात गेला. नगरात गेलेला दूत एका वाणीपुत्रास घेऊनच परत आला. त्या गुणी देखण्या वणिकपुत्राला पाहून साधुवाणी संतुष्ट पावला. आप्तमंडळी समवेत कलावती या आपल्या कन्येचा विवाह विधीनुरूप त्या वाणिकपुत्राशी लावून दिला. दुर्दैवाने साधुवाण्याला विवाहप्रसंगी त्या व्रताचे विस्मरण झाले. त्यामुळे प्रभू त्याच्यावर रुष्ट झाले. त्यानंतर कुशल साधुवाणी आपल्या जावयासह व्यापारासाठी निघाला. लवकरच समुद्र सानिध्य असलेल्या रत्नसार नगरास गेला व श्रीमंत जावयासह त्याने वापर सुरू केला. ते चंद्रकेतू राजाच्या नगरीत गेले. त्या प्रसंगी प्रभूंनी साधुवाणी आपली प्रतिज्ञा विसरला असे पाहून त्याला दुःख व्हावे असा शाप दिला.
एक दिवस अशी घटना घडली की सासरे जावई जेथे उतरलेले होते त्याच ठिकाणी राजाकडे चोरी केलेला एक चोर आला. आपल्या मागून दूत येत आहेत हे पाहून त्या घाबरल्या चोराने चोरीचे धन तेथेच ठेवले व चटकन लपला. राजदूत साधू वाण्याजवळ आले. तेथे राजाचे धन पाहून त्यांनी साधू वाण्याला व जावई वाणिकपुत्राला बांधून ठेवले. आनंदाने राजाजवळ आले आणि म्हणाले, हे महाराज, दोन चोर आणले आहेत, त्यांना पाहून योग्य आज्ञा द्या. राजाने काहीही विचार न करता केलेल्या आज्ञानुसार त्या दोघांना बांधून किल्ल्यातील कारागृही डांबण्यात आले. सत्यदेवाच्या मायावीपणामुळे त्यांचे म्हणणे कोणी ऐकले नाही. चंद्रकेतूने त्यांचे धनही जमा केले. सत्यदेवाच्या शापाने साधुवाण्याच्या घरचे धनही चोरीला नेले. त्यामुळे त्याची पत्नी लीलावती दुःखी झाली. आपत्ती, व्याधी आणि अन्नादशेने पीडित अशी ती घरोघरी भीक मागू लागली. कलावतीही तशीच सर्वत्र भटकू लागली. एक दिवस भुकेली ती ब्राह्मणाच्या घरी गेली. त्यावेळी सत्यनारायण व्रत चालले होते. तेथे शांत चित्ते बसून कथा ऐकल्यानंतर तिने सत्यनारायणाकडे वर मागितला. नंतर प्रसाद भक्षण करून ती घरी आली. तिच्या आईने कलावतीस प्रेमाने विचारले, मुली, रात्री तू उशिरा पावेत कुठे होतीस? तुझ्या मनात काय आहे? तेव्हा ती कन्या कलावती आईला तात्काळ म्हणाली, आई, मी रात्री ब्राह्मणाच्या घरी इष्टसिद्धी देणारे व्रत ऐकले व पाहिले. मुलीचे ते बोलणे ऐकून ती वणिकाची पत्नी आनंदाने सत्यनारायण पूजेच्या तयारीस लागली. तिनेच आपल्या आप्तबांधवासमवेत सत्यनारायणाची पूजा केली व पती आणि जामात आपल्या घरी लवकर परत येवोत, माझे, माझ्या पतीचे व जावयांचे अपराधास क्षमा करावी अशी सत्यदेवाची वारंवार प्रार्थना केली आणि त्या व्रताने सत्यनारायण संतुष्ट झाले. चंद्रकेतू राजास त्यांनी स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितले की, हे नृपश्रेष्ठा, उद्या सकाळी प्रथम तू बंदिवासातल्या त्या दोन व्यापाऱ्यांना सोडून दे, त्यांचे धन परत दे, नाहीतर तुझे राज्य, पुत्र, धन यासह तुझा नाश करीन. हे बोलून सत्यनारायण अदृश्य झाले. राजाने सकाळी उठून आप्तजनांसह सभेत लोकांना स्वप्न सांगितले व बद्ध केलेले वाणी व वाणिकपुत्र यांना मुक्त करा असे सांगितले. राजाच्या म्हणण्याप्रमाणे व्यापाऱ्यांना मुक्त केले आणि त्यांना राजासमोर आणून म्हटले, हे महाराज, बेडातून बंधमुक्त केलेल्या वाण्याला तसेच वणिकपुत्राला आणले आहे. त्या प्रसंगी चंद्रकेतू राजाला नमस्कार केला. पूर्व वृत्तांत मनी आल्याने घाबरलेले ते दोघे काहीच न बोलता उभे होते. पण राजाच त्यांना आदराने म्हणाला, तुम्हाला दुर्दैवाने दुःख प्राप्त झाले आहे, पण आता काही भय उरले नाही. राजाने बंधमुक्त केलेल्या त्यांना क्षौरकर्मादी उरकून शुचिर्भूत करण्यात सांगितले. त्यांना नवी वस्त्रे व अलंकार दिले. शिवाय पुरस्कार देऊन गोडवाणीने त्यांचा संतोष केला. त्यांचे हरण केलेले धन दुप्पट प्रमाणात परत केले व साधुवाणी त्यांचा जावई त्यांना आपल्या घरी परत जावे असे सन्मानाने सांगितले. साधुवाणी राजाला नमस्कार करून म्हणाला, आपल्या कृपेमुळेच आम्ही घरी परतत आहोत. इति श्री स्कंदपुराणातील रेखाखंडातील सत्यनारायणाचा तिसरा अध्याय समाप्त. हरे नमः. अध्याय चौथा. सूत म्हणाले, नंतर तो साधुवाणी ब्राह्मणाला धनदान देऊन शुभाशीर्वाद देऊन यात्रा करून आपल्या नगरीकडे निघाला. साधुवाणी थोडे अंतर जातो न जातो तो श्री सत्यनारायण देवाने दंडधारी संन्यासाच्या रूपात येऊन विचारले, हे साधो, तुझ्या नौकेत कुठला माल भरला आहे? तेव्हा त्या दोन्ही गर्विष्ठ वाण्यांनी हसून म्हटले, काय रे संन्यासा, तुला त्याची काय गरज? द्रव्य नेण्याची तुझी इच्छा दिसते. माझ्या नौकेत वेली व पानेच आहेत. त्याचे भाषण ऐकल्यानंतर तुझे उत्तर खरे ठरो. एवढे म्हणून तो संन्यासी त्यांच्यापासून दूर समुद्रतीरी थांबला. तो संन्यासी जाताच साधुवाण्यांनी आपले नित्यकर्म आटोपले आणि नौकेकडे निरखून पाहिले. तो ती वर आलेली हलकी झालेली त्यास दिसली. त्याला आश्चर्य वाटले. प्रत्यक्षात नौकेत वेली व पानेच भरली असल्याचे पाहून त्याला मूर्छा आली व तो जमिनीवर पडला. नंतर शुद्धीवर येताच तो चिंतातूर झाला. तेव्हा त्याचा जावई त्यास म्हणाला, शोक कशासाठी करत आहात? संन्यासाने दिलेला शाप आहे हा. तो काही सुद्धा करू शकतो, याबद्दल शंकाच नको. आपण त्यास शरण जाऊ या. जावयाचे बोलणे ऐकून तो साधुवाणी त्या संन्यासाजवळ गेला. त्याला पाहिल्यावर भक्तीने नमस्कार केला. त्यास म्हणाला, मी आपणास जे बोललो त्याबद्दल क्षमा करावी. असे म्हणून तो त्याच्या पाया पडून शोकाकुल झाला. रडत असलेला त्याला पाहून संन्यासी म्हणाला, तू दुःखी होऊ नकोस. माझ्या पूजनापासून तू दूर झाल्यामुळे हे बुद्धिहीना, माझ्या आज्ञेने तुला दुःखी व्हावे लागले. भगवंताचे ते वचन ऐकून त्याची स्तुती करणारा तो साधुवाणी म्हणाला, हे प्रभो, ब्रह्मादेवादी देव तुझ्या मायेने मूढ बनतात, त्यामुळे तुझे रूप गुण ते जाणत नाहीत. मी मूढ बनल्याने तुझा महिमा जाणू शकलो नाही. तू प्रसन्न झाल्याने मी तुझे पूजन करेन. पूर्वी माझे जे धन होते ते मला मिळू दे. मी शरण आलो आहे, तू माझे रक्षण कर. ते त्याचे बोलणे ऐकून संन्यासीरूपी जनार्दन विष्णू संतोष पावला आणि त्याला इच्छित वर देऊन हरी तात्काळ अंतर्धान पावला. मग संपत्तीने भरलेली नौका पाहून त्या नौकेत बसून सत्यदेव कृपाप्रसादानेच माझी इच्छा सफल झाली असे म्हणत आप्तजनासह सत्यनारायणाची यथोचित पूजा केली. सत्यदेव प्रसादाने आनंदित होऊन साधुवाणी नौका घेऊन परत आपल्या देशी गेला. मग तो साधुवाणी जावयास म्हणाला, माझी रत्नपुरी पहा आणि स्वतःचा द्रव्य राखणारा दूत पुढे पाठवला. तो दूत नगरात गेला व साधुवाण्याच्या पत्नीला भेटून हात जोडून नमस्कार करीत योग्य भाषण करू लागला. साधुवाणी आपल्या जामातासह भरपूर द्रव्य घेऊन नगराजवळ आले आहेत. दूत वचन ऐकल्यानंतर साध्वी हर्षित झाली आणि आपल्या मुलीस म्हणाली, सत्यनारायण पूजा कर, मी त्यांच्या दर्शनात जात आहे, चल पटकन. आईचे शब्द ऐकून मुलीने व्रत संपवले. घाईत प्रसाद न घेताच पतीला भेटण्यासाठी गेली. त्या कारणाने सत्यदेव रुष्ट झाले. त्यांनी तिच्या पतीस नौकेला धनासह पाण्यात बुडवले. तेव्हा आपला पती दिसेना, त्यामुळे कलावती शोकाकुल होऊन रडता रडता जमिनीवर कोसळली. नौका बुडाल्याने आपली कन्या दुःखी झाली आहे हे पाहून साधुवाणीसह सर्व नावाडी हे काय विपरीत घडले असे म्हणून चिंतित झाले. तेव्हा आपल्या मुलीला दुःखी पाहून लीलावती सुद्धा शोकाकुल होऊन पतीला म्हणाली, जावई बापू नौकेसह अदृश्य कसे झाले? कोणत्या देवाची हेळसांड झाल्याने ही नौका नष्ट झाली हे कळेना. सत्यदेवाचा महिमा कसा जाणावा? असे म्हणून ती आप्तजनासह सारखं विलाप करू लागली. मग कलावतीला मांडीवर घेऊन हंबरडा फोडू लागली. नंतर पती मरण पावल्याने अत्यंत दुःखी अशा कलावतीने त्यांच्या पादुकासह सती जाण्याचा निर्धार व्यक्त केला. तो साधुवाणीने कन्येचे वर्तन पाहून पत्नीसह दुःखी होऊन विचारू लागला की आपली नौका सत्यदेवाने हरण केली की काय? त्याच्या मायेने माझा गोंधळ उडाला आहे. नंतर सर्वांना जवळ बोलावून सत्यदेवाची मी यथाशक्ती पूजा करीन हा संकल्प त्याने प्रकट केला. सत्यदेवास पुन्हा पुन्हा साष्टांग नमस्कार घालू लागला. तेव्हा दिनांचे प्रतिपालक सत्यदेव संतुष्ट झाले. कृपेने आकाशवाणी म्हणाले, प्रसाद न घेताच तुझी कन्या पतीला पाहण्यास आली तेव्हा तिचा पती अदृश्य झाला हे तू जाणून घे. तिला घरी जाऊन प्रसाद भक्षण करून जर ती पुन्हा येईल तर तिचा पती तिला लाभेल हे नक्की समजावे.
अशी आकाशवाणी ऐकताच ती कन्या लगेच घरी गेली. ठेवलेला प्रसाद खाऊन सत्यदेवास नमस्कार केला. मग ती पुन्हा तिथे आली. तिथे तिला पती दिसला. मग कलावती पित्यास म्हणाली, बाबा, आता घरी जाण्यास विलंब काय करता? मुलींचे ते बोल ऐकून साधुवाणी संतोषाने सत्यदेवाचे पूजन करून संपत्ती आणि आप्तजन यासही घरी गेला. नंतर पौर्णिमेला व संक्रमणकाळी त्याने सत्यदेव पूजा केली. इहलोकी त्याला सुख प्राप्त होऊन अंती तो विष्णुलोकी गेला. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण व्रतकथेतील चौथा अध्याय समाप्त. हरे नमः. अध्याय पाचवा. सुत म्हणाले, श्रेष्ठ अशा मुनींनो, अजून मी जे अन्य सांगतो ते ऐकावे. अंगध्वज नामक राजा प्रजापालनात दक्ष होता. त्यासही सत्यदेवाच्या प्रसाद त्यागाने दुःख प्राप्त झाले. तो एकदा वनात जाऊन अनेक पशु मारून एका वृक्षाच्या बुंध्याशी आला. तेथे बांधवासह गोप सत्यदेवाचे पूजन करीत असल्याचे पाहिले. गर्वाने तेथे गेलाच नाही. त्याने देवाला नमनही केले. परंतु तेव्हा गणांनी राजाजवळ प्रसाद नेऊन दिला व परत येऊन आपला प्रसाद भक्षण केला. नंतर इष्ट ते काय पूर्ण करून राजाने प्रसाद टाकल्याने त्याला दुःख प्राप्त झाले. त्याचे 100 मुलगे नष्ट झाले व धनधान्यादिकही नष्ट झाले. ते सर्व सत्यदेवानेच नष्ट केले असे माझे निश्चित मत आहे. तेव्हा जेथे सत्यदेवाचे पूजन चालले आहे तेथेच मी जातो असे मनाने ठरवून तो त्या गोपांच्या समीप गेला. त्यानंतर त्या गोपगणांसह राजाने भक्ती व श्रद्धायुक्त होऊन सत्यदेवाची यथाविधी पूजा केली आणि सत्यदेवाचा प्रसाद तो धन व संतानयुक्त झाला आणि इहलोकी सुखे भोगून तो अंती विष्णुलोकी गेला. जो हे दुर्लभ सत्यदेव व्रत करून फलप्रद कथा ऐकतो त्याला सत्यदेव कृपाप्रसादे धनधान्यादी लाभेल, दरिद्र्यास धन मिळेल, बद्ध असल्यास बंधनमुक्त होईल, भयग्रस्त भयापासून सुटेल यात संशय नाही. तो इष्टफल लाभून विष्णुलोकी जाईल. विप्रांनो, हे सत्यनारायण व्रत करून मानव दुःखमुक्त होतो हेच मी सांगितले. विशेषतः कलियुगी सत्यपूजा फल देणारी आहे. त्याला कोणी काल म्हणतात, कोणी सत्य म्हणतात, तर कोणी ईश म्हणतात, कोणी सत्यनारायण म्हणतात, तर कोणी सत्यदेव म्हणतात. कलियुगी हाच सनातन नानारूपे धारण करणारा सत्यव्रत रूपाने सर्वांना इष्ट ते प्रदान देणारा होईल. हे मुनिवर, जो ही कथा नित्य वाचतो ऐकतो त्याची सर्व पापे सत्यदेव प्रसादाने नष्ट करतात. इति श्री स्कंदपुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय समाप्त. हरे नमः.